नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमी विशेष मस्त अशा कापसासारख्या मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र पातोळ्यांची रेसिपी पाहणार आहोत. आपण ह्या ज्या पातोळ्या तयार करणार आहोत ना, थोडीशा वेगळ्या आणि युनिक पद्धतीने तयार करणार आहोत आणि बनवायलाही इतकी काही मेहनत नाही, अगदी साधी सिंपल सोपी आहे आणि खायला म्हणाल ना तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात पहिला जो सण येतो ना तो म्हणजे नागपंचमी, कारण नागपंचमीपासूनच आपल्या सगळ्या सणांना सुरुवात होते. तर आज आपण नागपंचमी विशेष मस्त अशा ह्या मऊ लुसलुशीत पातोळ्या बनवत आहोत. तर पातोळ्या बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर सारण तयार करून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी सगळे जे जिन्नस आहे ना, ज्या वाटीमध्ये गूळ दिसत आहे ना त्याच वाटीने मोजून घेतलेले आहे. दोन वाटी खोवलेल्या नारळाचा किस, एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे, थोडीशी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, खसखस आणि एक चमचाभर तूप लागणार आहे. तर जे तूप आहे ते टाकून घेऊया, त्यामध्ये खसखस छान अशी परतवून घ्यायची आहे. खसखस छान परतली गेली की त्यातच आपल्याला ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकले, स्किप केले तरीही चालेल. ड्रायफ्रूट छान परतले गेले की त्यातच आपल्याला ओलं नारळ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा काही मिनिटांसाठी आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचं आहे. जो गूळ आहे तो सुद्धा टाकून घेऊया आणि छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता आपलं जे मोदकाचं सारण आपण जसं बनवतो ना अगदी सेम तसंच आपल्याला हे सारण बनवायचं आहे. आता यामध्ये जर तुम्हाला खवा घालायचा असेल किंवा तुम्हाला अजूनच छान अशी माव्याची टेस्ट हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाव कप इथे मिल्क पावडर किंवा खवा वापरू शकता. आता हे जे सारण आहे ते आपलं इथे तयार झालेलं आहे. छान असं कोरडं होईपर्यंत अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे सारण शिजवून घ्यायचं आहे. तर सारण आता हे काढून घेऊया आणि लगेचच आता आपण जी बाहेरचं जे आवरण आहे पातोळ्यांसाठीचं ते तयार करून घेऊया. आता पातोळ्यांसाठीचं जे बाहेरचं आवरण आहे ते आपण तयार करून घेऊया. तर आपण या ठिकाणी उकड न करता हे जे पीठ आहे हे मळणार आहोत. तर इथे मी पूर्णपणे एक वाटीभर दूध घेतलेलं आहे, त्यात अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचे आहे, ज्यामुळे आपलं जे पीठ आहे ना पातोळ्यांच्या बाहेरच्या आवरणाचं अगदी मऊसूत होतं. तर आता हे जे दूध आहे ना आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध वापरलेलं आहे, तुम्ही पूर्णपणे एक वाटीभर पाणीसुद्धा घेतलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये उकड काढणार नाही, तर हे जे दूध आहे ना ह्या दुधामध्येच आपल्याला जे पीठ आहे पातोळ्यांसाठीचं ते मळायचं आहे. तर आता दूध आपलं गरम झालेलं आहे. ज्या वाटीने दूध घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला एक वाटीभर तांदळाची पिठी घ्यायची आहे. तर इथे मी मोदकांसाठीची जी पिठी असते ना आंबेमोहर तांदळाची इथे मी पिठी घेतलेली आहे. तुम्ही इंद्रायणी घेऊ शकता किंवा बासमती तांदळाची सुगंधित पिठी घेऊ शकता किंवा रेडीमेडसुद्धा पीठ या ठिकाणी घेऊ शकता. तर एक वाटीभर घेतलेलं आहे, त्यामध्ये जे उकळवून घेतलेलं दूध आहे ते आपल्याला संपूर्ण यामध्ये टाकायचं आहे आणि छान चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे पाच मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण दुधामध्ये हे जे मिश्रण आहे ना, हे जे पीठ आहे ना हे छान व्यवस्थित मुरलं जातं आणि त्यानंतर मळायलासुद्धा सोपं जातं.
जर तुम्हाला ह्या तांदळाच्या पिठाची उकड काढून जर ह्या पातोळ्या बनवायच्या असेल तर तसंही बनवू शकता किंवा अशा पद्धतीने पीठ खाली घेऊन त्यामध्ये संपूर्ण पाणी टाकून आपल्याला हे अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही ही जे पीठ आहे ना हे मळून घेऊ शकता. पाच मिनिटं झाकण ठेवल्याच्या नंतर पीठ जे आहे ते मस्त असं मुरलं गेलेलं आहे. अजूनही पीठ भरपूर गरम आहे, त्यामुळे इथे मी स्मॅशरनीच किंवा एखादी घरात वाटी असेल ना त्याने आपल्याला हे जे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं आहे, कारण भरपूर गरम असल्यामुळे हातानेही आपण मळू शकत नाही. थोडंसं स्मॅशरनी स्मॅश केल्याच्या नंतर हलकंसं कोमट होतं. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे जे पीठ आहे ना अगदी लोण्यासारखी मऊसूद आपल्याला ही जी उकड आहे ना मळून घ्यायची आहे. तर साईडला मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्याचा हात लावायचा आणि हे जी उकड आहे ना मस्त अशी मळून घ्यायची आहे. अगदी आवश्यकता वाटत असल्यास याला थोडं थोडं पाणीसुद्धा तुम्ही टाकून मळू शकता, परंतु जेवढं आपण दूध घेतलेलं होतं आणि जेवढं पीठ घेतलेलं होतं ना त्यामध्ये जे प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. याला काही वेगळं पाण्याची आवश्यकता लागत नाही. फक्त हाताला भाजू नये याकरता आपल्याला थंड पाण्याचा हात याला लावायचा आहे आणि जमेल तितकी आपल्याला ही जी उकड आहे मस्त अशी मळून घ्यायची आहे. जितकी छान तुम्ही उकड मळून घेणार ना तितके आपल्या पातोळ्या मऊसूद तयार होतात. तर हे पहा, आपलं जे पातोळ्यांसाठीचं पीठ आहे ना अगदी मस्त असं लवचिक तयार झालेलं आहे. असंच पीठ तुम्हाला सुद्धा मळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या ज्या पातोळ्या आहे ना तुम्ही दिवसभर जरी ठेवल्या ना अगदी जशाची तशा मऊ लुसलुशीतच राहतात. तर आता ही जी उकड आहे ना ती तयार झालेली आहे. आता तुम्ही डायरेक्टच याच्या पातोळ्या बनवून घेऊ शकता किंवा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही जी पातोळ्यांची पद्धत आहे थोडीशी वेगळी आहे. तर आपण पीठ आपलं व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे, तयार झालेलं आहे. तर थोडीशी पातोळ्या बनवण्यासाठीची पूर्वतयारीसुद्धा इथे मी करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या पातोळ्या आहे ना तर ह्या हळदीच्या पानामध्येच बनवल्या जातात, परंतु माझ्याकडे अवेलेबल म्हणजे मला मिळाली नाही, त्यामुळे इथे मी केळीची पानं घेतलेली आहे. जर तुम्हाला हळदीची पानं मिळाली तर नक्की घ्या, जर नसेल तर तुम्ही ह्या अशा केळीच्या पानावरती सुद्धा बनवून घेऊ शकता. गोलाकारामध्ये कट करून पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे, छान कोरडी करून घ्यायची आहे आणि यावरती आपण ज्या पातोळ्या आहे ना ह्या तयार करणार आहोत. तर आता इथे मी हा चकलीचा जो साचा असतो ना त्यामध्ये शेव शेवची जी प्लेट असते ती टाकून घ्यायची आहे आणि छान अशी आपल्याला शेव पाडायची आहे. म्हणजे थोडक्यात म्हणाल तर हे साऊथ इंडियामध्ये जे idiuppam बनवतात ना अगदी तशाच आपल्याला ह्या पातोळ्या तयार करायच्या आहे. आतून साच्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, तेल अजिबात लावायचं नाही, कारण तेलाचा जो वास आहे ना हा बसतो पातोळ्यांना आणि खायला सुद्धा व्यवस्थित लागत नाही. तर शक्यतो इथे आपल्याला साजूक तूपच वापरायचं आहे. पीठ पुन्हा एकदा हातावरती छान मळून घ्यायचं आहे आणि या साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे केळीचे पान आपण रेडी करून घेतलेले होते ना त्यालासुद्धा हलकंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि यावरती मस्तपैकी आपल्याला हे जी पातोळी आहे ना ती तयार करायची आहे. साधारणतः जशी आपण शेव पाडतो ना किंवा जी कुरडई बनवतो ना अगदी तशीच आपल्याला याचीसुद्धा कुरडई तयार करून घ्यायची आहे. आणि आपण जी साच्यामध्ये प्लेट टाकलेली आहे ना ती अगदीच बारीक असावी, जाड आकाराची घ्यायची नाही, नाहीतर आपल्या ज्या पातोळ्या आहे ना त्या खूप जास्त जाड होतात. परंतु अशा ज्या पातोळ्या तुम्ही बनवाल ना अतिशय भारीही लागतात आणि अप्रतिम तयार होतात. तर हा जो idiuppam पदार्थ आहे ना हा दक्षिण भारतातला असा पारंपरिक पदार्थ आहे. हा कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये हा प्रामुख्याने खाल्ला जातो. हा सांबरसोबत खाल्ला जातो किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत हा idiuppam खाल्ला जातो. हा तुम्ही आता आपण जे सारण तयार केलेलं आहे ना तो सुद्धा टाकून अतिशय भारी लागतो. तर आज आपण idiuppam स्टाईल ही जी पातोळी आहे ही तयार केलेली आहे, तर नक्की ट्राय करून पहा. पातोळ्या हा एक कोकणातील खास पारंपरिक पदार्थ आहे. नागपंचमी किंवा श्रावणी सोमवार, नारळी पौर्णिमा, गौरी गणपतीसाठी तर हा जो नैवेद्य आहे हा कोकणामध्ये आवर्जून बनवला जातो. यामध्ये आपण जे सारण तयार केलेलं होतं ते अगदी आपल्याला व्यवस्थित भरगच्च भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित याला दाबून घ्यायचं आहे. पातोळ्या बनवायची अजून एक मी जी पद्धत आहे, आपली पारंपरिक पद्धत आहे, ती सुद्धा मी पुढे दाखवणारच आहे. आता दोघांपैकी तुम्हाला कुठची पद्धत जी आहे ती सोपी वाटते ना ती तुम्ही बनवा, परंतु थोडंसं काही युनिक बनवायचं असेल, थोडंसं वेगळं बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने ज्या पातोळ्या आहे ना नक्की बनवून पहा. अतिशय सोपे आहे आणि थोडंसं वेगळंसुद्धा आहे. तर अजून एक पान घेतलेलं आहे, त्यालाही मी छान तूप लावून ठेवलेलं आहे. त्यावरती आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही हाताने ह्या ज्या पातोळ्या आहेत त्या तयार करू शकता किंवा छान व्यवस्थित आपण लाटण्याने लाटूनसुद्धा आपल्याला छान अशी पातळ पुरीसारखी आपल्याला ही पातोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला सारण भरायचं आहे. जमेल तितकी आपल्याला ही पातळ करायची आहे. जास्त जाड सारण असलं तर नुसतंच तांदळाचं पीठ लागेल, त्यासाठी जमेल तितकी पातळ पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती सुद्धा आपल्याला हे सारण व्यवस्थित भरायचं आहे. दोन्हीही पद्धतीने मी तुम्हाला पातोळ्या इथे बनवून दाखवलेले आहे. जी पद्धत तुम्हाला आवडली असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या नागपंचमीला ह्या ज्या पातोळ्या आहे नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. ओपन करून दाखवते तुम्हाला, त्यावरून एक अंदाज येईल. काय मस्त अशी सुबक आपली जी पातोळी आहे तयार झालेली आहे आणि मस्त अशी पानांची डिझाईनसुद्धा यावरती उमटलेली आहे. आता ह्या पातोळ्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. तर इथे माझ्याकडे स्टीमर आहे, स्टीमरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या ठेवायच्या आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ह्या मध्यम गॅसवरती छान अशा वाफवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे हळदीचे पानं असेल ना तर नक्की या हळदीच्या पानामध्ये वाफवा, कारण हळदीच्या पानांचा जो फ्लेवर आहे ना ह्या पातोळ्यांमध्ये अप्रतिम लागतो. तर झाकण ठेवून देऊया आणि पंधरा मिनिटं याला छान अशी वाफ देऊन घेऊया. पंधरा मिनिटानंतर इथे तुम्हाला दिसत असेल मस्त अशा आपल्या ज्या पातोळ्या आहे ना इथे वाफल्या गेलेल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊया. मस्त अशा गरमागरम पातोळ्या आणि वरतून साजूक तूप अतिशय भन्नाट या लागतात. थोडक्यात म्हणाल ना तर हा मोदकासारखाच एक प्रकार आहे, कारण आपण पीठ जे घेतलेलं आहे ना ते सुद्धा मोदकांचंच पीठ घेतलेलं आहे आणि सारणसुद्धा मोदकांप्रमाणेच बनवून घेतलेलं आहे. चवीलासुद्धा अगदी मोदकांसारख्याच लागतात. फक्त याचा जो आकार आहे ना तो आपण थोडासा असा करंजीसारखा दिलेला आहे, पण चव मात्र अगदी मोदकांप्रमाणेच लागते. फक्त थोडासा जो फ्लेवर आहे ना केळीच्या पानातला किंवा जर तुम्ही हळदीच्या पानामध्ये बनवणार असाल तर तो थोडासा फ्लेवर ह्या पातोळ्यांमध्ये उतरतो. तर मस्त अशा आपल्या गरमागरम ह्या नागपंचमी विशेष मस्त अशा वेगळ्या युनिक पद्धतीने ह्या पातोळ्या इथे तयार केलेल्या आहे. तर ह्या नागपंचमीला किंवा येत्या श्रावण महिन्यात कुठल्याही सणाला न देवाच्या नैवेद्यासाठी ह्या पातोळ्या तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मस्त अशा आपल्या ह्या पारंपरिक पातोळ्या इथे तयार झालेल्या आहे. तर रेसिपी कशी वाटली, रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता रेसिपी बघत बघत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.